आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या हस्ते अहमदनगर जिल्हा कार्यकारिणी व अकोले तालुका कार्यकारिणी नियुक्तीपत्र देऊन जाहीर करण्यात आली. अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारिणीत जिल्हा सरचिटणीसपदी श्री भीमाशंकर प्रभाकर कवडे, जिल्हा संघटकपदी ॲडव्होकेट दत्तात्रय माधव निगळे, जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी संतोष दिनकर बोटे यांची निवड झाली. नगर उत्तर महिला जिल्हाध्यक्षपदी स्वातीताई संदीप शेनकर यांची निवड करण्यात आली. अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी श्री शरद कारभारी चौधरी, कार्याध्यक्षपदी ईश्वर सोमनाथ वाकचौरे तसेच सचिवपदी प्रशांत रावसाहेब धुमाळ यांची नियुक्ती करण्यात आली. अकोले तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी श्री अक्षय अरुण आभाळे, कार्याध्यक्षपदी शुभम संजय एलमामे, अकोले शहर अध्यक्षपदी श्री विनायक विठ्ठल धुमाळ, श्री युवक शहर अध्यक्षपदी पराग चंद्रकांत वाडगे यांची नियुक्ती करण्यात आली. अकोले तालुका महिला अध्यक्षपदी नीताताई दत्तात्रय आवारी, कार्याध्यक्षपदी राजूर गावच्या सरपंच सौ पुष्पाताई दत्तात्रय निगळे तसेच उपाध्यक्षपदी उज्ज्वला ज्ञानेश्वर राऊत, अकोले शहर अध्यक्षपदी भीमाताई बबन रोकडे, तालुका कार्यकारिणी अंजली कणाखे यांची नियुक्ती करण्यात आली. कार्यकारिणीत निवड झालेल्या सर्वांचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ साहेब तसेच अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी अभिनंदन केले. अकोले टाईम्ससाठी सागर शिंदे, अकोले.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.